अखंड मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय एकशे दोनावा मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा नाशिक रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आला. हा मेळावा बुधवारी पाच नोव्हेंबरला दुपारी एक वाजता कदम लॉन्स या ठिकाणी पार पडणार आहे. मेळाव्याला महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे, जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, त्याचबरोबर आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. ही माहिती माजी स्थायी समिती सभापती, नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे संचालक रमेश धोंगडे आणि भाजप नाशिक महानगर जिल्हा चिटणीस रामकृष्ण कदम यांनी दिली. मराठा सोयरीक संस्थेनं आतापर्यंत एकशे एक यशस्वी वधूवर मेळावे आयोजित केले असून या मेळाव्यातून तब्बल पाच हजाराहून अधिक विवाह जुळले आहेत. त्यापैकी पाचशे सदुसष्ट विवाह हे विधवा, विधूर आणि घटस्फोटितांमधील पुनर्विवाह आहेत. समाजातील या परिवर्तनवादी उपक्रमांना चालना देण्यासाठीच हा एकशे दोनावा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मेळाव्यासाठी संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे, जगदंब फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश शिवाजी लघे, जनसेवक डी जी पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी शरद जगताप, डॉक्टर संजय कुमार गायधनी, विकास भागवत, शिवाजी हांडोरे, योगेश पाटील, धनंजय घोरपडे, ज्ञानेश्वर कवडे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, डॉक्टर प्रतापराव कोठावळे, चंद्रमान मते आणि दीपाली चव्हाण यांनी समाज बांधवांना या उपक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याऐंशी त्रेपन्न नव्वद बावीस बावीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आयोजकांनी सांगितलं आहे. ही संस्था धर्मदाय कार्यालयामध्ये नोंदणीकृत असून जगदंब फाउंडेशन अंतर्गत शासनमान्य आहे. मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी वधूवरांनी आपला बायोडाटा आणि आधार कार्डाची छायाप्रत घेऊन पालकांसह उपस्थित राहणं बंधनकारक आहे. पुनर्विवाह इच्छुक व्यक्तींनाही सहभागाची संधी उपलब्ध असून विविध भागातील उच्चशिक्षित वधूवरांची स्थळं या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर आगामी काळामध्ये पुणे नगर आणि इतर जिल्ह्यातही असे मेळावे आयोजित करण्याचं नियोजन आहे. नाशिक रोड या ठिकाणी दरवर्षी एक वधूवर मेळावा माजी नगरसेवक रमेश धोंगडे आणि भाजप पदाधिकारी रामकृष्ण कदम हे सर्वस्वी खर्चानं आयोजित करीत असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. या मेळाव्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पुनर्विवाह करून समोरच्या महिलेच्या मुलांचा स्वीकार करणाऱ्या पुरुषांचा शिक्षण मंत्री दादा भुसे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात येणार आहे. या अभिनव उपक्रमामुळे समाजात पुनर्विवाहाला प्रोत्साहन मिळून परिवर्तनाची नवी दिशा निर्माण होईल, हा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
मी अशोक पांडुरंग कुटे, संस्थापक अध्यक्ष, मराठा सोयरीक संस्था.
आपण अ, बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक रोड येथे कदम लॉन्स या ठिकाणी भव्य अशा राज्यस्तरीय मोफत मराठा वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन आपले अ, माजी नगरसेवक माननीय आर डी धोंगडे साहेब व रामकृष्ण दिनकर कदम, भाजपा नाशिक महानगर जिल्हा चिटणीस यांच्या अ, मुख्य पुढाकारातून या मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे आणि हा मेळावा पूर्णपणे मोफत असून जास्तीत जास्त वधूवर पालकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं मी आपणास आवाहन करतो. या मेळाव्यासाठी माननीय शिक्षण मंत्री दादा दादाजी भुसे साहेब व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब तसेच आमदार आदरणीय ॲडव्होकेट ढिकले साहेब यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या मेळाव्यामध्ये अनेक उच्च शिक्षित स्थळ सर्वांना बघायला मिळतील. या ठिकाणी सर्वांनी फोटो, बायोडाटा आणि आधार कार्ड झेरॉक्स घेऊन सोबत यायचं आहे. जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
कृष्ण दिनकर कदम, भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर चिटणीस. नाशिक रोड येथे कदम लॉन्स येथे येणाऱ्या पाच नोव्हेंबरला आपण मराठा सोयरीक संस्थेतर्फे राज्यस्तरीय मराठा वधूवर मेळावा घेत आहोत. या मेळाव्यामध्ये अ, राज्यभरातून मराठा समाजातील जे इच्छुक वधूवर आहे यांनी यावे अशी आम्ही आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत. तसेच या मेळाव्यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन तसेच शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि नाशिक पूर्वचे आमदार श्री राहुल भाऊ ढिकले उपस्थित असणार आहे प्रमुख पाहुणे म्हणून. या मेळाव्याच्या माध्यमातून अ, अनेक आजपर्यंत अ, लग्न जुळलेले आहेत, पाचशेच्या वर लग्न जुळलेले आहेत. आतापर्यंत ह्या मराठा सोयरीक संस्था या संस्थेच्या माध्यमातून एकशे एक वधूवर मेळावे पार पडलेत. हा एकशे दोनवा मेळावा आहे आणि या मेळाव्यासाठी अधिक अधिक संख्येने वधूवरांनी त्यांच्या आई वडिलांसोबत यावे ही मी विनंती करतो. धन्यवाद.
मी डी जी पाटील सर, मुख्य मार्गदर्शक, मराठा सोयरीक संस्था, जनसेवक, नाशिक रोड. हा मराठा सोयरीक संस्था हा मेळावा गेल्या मागच्या वर्षी सुद्धा या कदम लॉन्सनी घेतला होता. त्यावेळेला खूप मोठा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. यावेळेला सुद्धा या मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळेल आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या ही ज्या न्यूज आहे ह्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये ही खेड्यापाड्यातील प्रत्येक जनतेपर्यंत गेली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी इथं उपस्थित राहावे. या मेळाव्यासाठी स्वतः आपल्या शिक्षणमंत्री दादाजी भुसे येणार आहेत, नंतर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन येणार आहेत, आपले लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले येणार आहेत. आपल्या सर्वांनी या, या मेळाव्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
जगदंबा फाउंडेशन मराठा सोयरीक संस्था या खऱ्या अर्थानं या संस्थेनं दोन हजार सोळा पासून मराठा समाजासाठी वधूवर मेळावे सुरू केलेले आहे आणि आता हा एकशे दोनवा मेळावा या नाशिक रोडमध्ये कदम लॉन्स या ठिकाणी होणार आहे.
अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे की अनेक त्यांनी त्या ठिकाणी जवळजवळ पाच हजार मुला मुलींचं त्या ठिकाणी लग्न लावून दिले, म्हणजे जमवलंय सोयरी. आणि काही त्या ठिकाणी विधवा महिला असतील, काही विधूर असतील, त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी त्या कुटुंबाला त्या ठिकाणी हे मिळवून दिलेलं आहे, सोयरीक मिळवून दिलेली आहे. आणि अत्यंत चांगलं काम या संस्थेचं करत असल्या कारणामुळे मी या ठिकाणी स्वतः व माझ्या बरोबर आमचे सहकारी रामभाऊ कदम आम्ही आज खऱ्या अर्थाने शाश्वती देतो की जोपर्यंत आम्ही हयात आहे तोपर्यंत दरवर्षी या ठिकाणी हा वधूवर मराठा समाजासाठी वधूवर मेळावा आम्ही घेणार आहोत, असं आम्ही आज जाहीर करतो. कारण दोन हाताचे चार हात करणं हे पुण्याचं काम आहे आणि पुण्याचं काम जगदंबा फाउंडेशन करत आहे. आणि यात मोठं स-, सहकार्य म्हणजे आम्हाला कुटे सर आहे, आमचे आमचे दुसरे सहकारी पाटील सर आहे, शरद भाऊ जगताप आहे, घोरपडे आहेत, अनेक ज्या या ठिकाणी संस्थेसाठी काम करतात. तर या संस्थेचं खरंच मनापासून आभार मानतो की आपण नाशिक रोडमध्ये आम्हाला ह्या गोष्टीला प्राधान्य दरवर्षी देतात. मागच्या वर्षी हा मेळावा या ठिकाणी झाला होता, पण ह्या वेळेसपासून ह्याचा जो बी येणारा खर्च आहे असं म्हणजे मेळाव्यासाठी त्या ठिकाणी मी रामभाऊ कदम आणि मी आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत हा मेळावा आम्ही दरवर्षी घेत राहू असं मी आज जाहीर करतो. आणि नाशिककरांना जास्तीत जास्त मी विनंती करतो की ह्या मेळाव्याचा लाभ घ्यावा. की अनेक मुले आहेत काही ज्यांचे पस्तीस छत्तीस चाळीस वय झाले पण अजून लग्न जमत नाही, पण त्यांनी निश्चित एकदा या जगदंबा फाउंडेशनला आमच्या या मेळाव्याला उपस्थित राहून आपण या ठिकाणी आपल्या मुलांच्या बायोडाटा घेऊन यावं, त्यांचा आधार कार्ड आणावं आणि आपल्या आईवडिलांना त्या ठिकाणी बरोबर आणावा. आणि निश्चितच या मेळाव्यामध्ये त्यांना या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन आणि निश्चितच.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.